जय महाराष्ट्र सर्वांना. मी सौ Reshma Tapase. आज आपल्यासमोर येण्याचं कारण की काही दिवसांपासून जो एक विषय महत्त्वाने गाजतोय तो आहे शालेय पाठ्यपुस्तकामध्ये मनूचा एक संदर्भ देऊन एक श्लोक त्याच्यामध्ये टाकण्यात आलेला आहे आणि त्याच्यावरून जो वादविवाद सुरू आहे. कारण सगळ्यांना माहिती आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीचं दहन केलं होतं आणि त्या मनुस्मृतीचा एक संदर्भ देऊन एका शालेय पाठ्यपुस्तकामध्ये त्याचा एक श्लोक टाकण्यात आलेला आहे. हे केलंच नाही पाहिजे. खरं तर शालेय पाठ्यपुस्तकांमध्ये असे श्लोक नाही यायला पाहिजेत, कारण आपल्याकडे शिकवण्यासारखे खूप विषय आहेत. छत्रपती शिवाजी महाराज असतील, शहाजी महाराजांनी कसं स्वराज्यासाठी स्वतःचा त्याग केला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांनी ज्या एवढा त्रास सहन केला, त्याच्यानंतर त्यांनी इतका अभ्यास करून ते इथपर्यंत पोचले आणि त्याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक दिवस मनुस्मृतीचं दहन केलं होतं. महात्मा ज्योतिबा फुले असतील, सावित्रीबाई फुले असतील, म्हणजे आपल्या महाराष्ट्रात बरेच महामानव होऊन गेले, त्यांचा इतिहास, त्यांच्या अस्तित्वाचा संदर्भ देऊनसुद्धा पाठ्यपुस्तकं शिकवता आलं असतं. पण हे आज झालं आहे का असं नाही आहे. याची सुरुवात अनेक वर्षापासून झालेली आहे. या विषयात मला खोलावर जायचं नाही आहे. राहिला विषय जितेंद्र आव्हाड हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते आहेत. त्यांनी एक स्टँड घेतला होता. त्यांनी स्टँड असा घेतलेला की ज्या मनुस्मृतीचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दहन केलं आहे ती मनुस्मृतीचा संदर्भ शालेय पाठ्यपुस्तकामध्ये का आला त्याचा निषेध म्हणून त्यांनी महाडला मनुस्मृतीचं दहन करण्याचा काल कार्यक्रम ठेवला होता, म्हणजे एक आंदोलन केलं होतं. आणि ते आंदोलन करत असताना उत्साहाच्या भरात त्यांनी एक पोस्टर फाडला, त्याच्यामध्ये मनुस्मृती जाळतानाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एक फोटो त्याच्यावरती होता आणि भावनेच्या भरात त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पोस्टर असलेला तो फोटोच फाडला. मला बोलायचं फक्त इतकंच आहे की आंदोलन करण्याचा जो अधिकार आहे तो आपल्या भारतीय राज्यघटनेने सर्वांना दिलेला आहे की तुम्हाला एखादा विषय मांडायचा असेल तर तुम्ही आंदोलन करू शकता, पण तो आंदोलन करत असताना विषयाची पार्श्वभूमी किंवा तिथे तुम्ही लाईव्ह मीडियासमोर हा विषय करताय तेव्हा तो करत असताना तुमच्या हातामध्ये काय आहे, तुम्हाला काय जाळायचं आहे किंवा तुम्हाला काय फाडायचं आहे, ह्या सगळ्या गोष्टीचं भान असणं, जे आंदोलक जे आयोजक असतात आंदोलकाचे, त्या सगळ्यांना ह्या गोष्टीचं भान असणं खूप गरजेचं आहे. बरं, तुमच्याबरोबर तुमच्या पक्षातले अगणित कार्यकर्ते होते, पदाधिकारी होते आणि त्यांच्याही हे लक्षात आलं नसेल अशातली गोष्टच नाही आहे की तुमच्या हातात जे आहे, जे तुम्हाला दिलेलं आहे फाडण्यासाठी, त्याच्यावरती कोणाचीच नजर गेली नाही असं होऊच शकत नाही. आम्ही आंदोलन करतो, आम्हाला माहिती आहे. जे छापून येतं ना ते वरिष्ठ नेत्याच्या हातात देण्याआधी ते त्या वरिष्ठ नेत्याला दाखवलं जातं की असं असं पोस्टर आहे आणि तुम्ही फक्त ते मनुस्मृती नाव वाचून फक्त ते फाडलं आणि योगायोगाने त्याच्यावरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडला गेला. आता हे झाल्याच्या नंतर आव्हाडांच्या लक्षात ती चूक आली आणि त्यांनी माफीसुद्धा मागितली या विषयावरती. आता झालं असं की बरेच विरोधी पक्ष हे त्यांना घेरत आहेत की तुम्ही बाबासाहेबांचा अपमान केला, तुम्ही भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो कसं काय फाडू शकता वगैरे, याच्यावरती आव्हाडांना अद्दल घडवू वगैरे, ते सगळं आता चालू आहे. विषय फक्त एवढाच आहे की हे एवढं बोलेपर्यंत जेव्हा हा संदर्भ टाकला गेला तेव्हा ह्या राजकीय जे सत्तेमध्ये नेते आहेत त्यांना याची कल्पना नव्हती का? जसं आव्हाडांबद्दल मी आता म्हटलं ना की जो फोटो तुम्ही फाडला ते तुमच्या राजकीय पदाधिकारी असेल, कार्यकर्ते असेल, ते तुम्हाला दाखवूनच तो तिथे आंदोलनच्या ठिकाणी आला ना. त्याच प्रकारे जेव्हा हे मनुस्मृतीचा जेव्हा संदर्भ पुस्तकामध्ये दिला गेला त्यावेळेला सत्ताधाऱ्यांना माहिती नव्हतं का? दीपक केसरकर साहेबांना मी सरळ प्रश्न विचारेन, तुम्ही शिक्षण मंत्री आहात, तुम्हाला ही गोष्ट माहिती नव्हती का? किंवा केंद्रीय मंत्री जे असतील त्यांना हा विषय माहिती नव्हता का? आणि माहिती असल्याशिवाय तो पाठ्यपुस्तकात येणारच नाही. मग त्यावेळेला ह्या गोष्टीचा विरोध का नाही झाला? विरोध सगळ्याच गोष्टीचा व्हायला पाहिजे, विरोध सगळ्याच गोष्टीचा, कारण जे शिकवायला पाहिजे आपल्याला, जे नागरिकशास्त्र महत्त्वाने सिविक्स जे शिकवायला पाहिजे शाळेमध्ये, ते तर शिकवलं जात नाही. एक दोन पानामध्ये ते उरकलेलं असतं, ज्याची खरंच गरज आहे सगळ्यांना, ते तर शिकवलं जात नाही. आपण काय शिकतोय? आणि ज्याप्रमाणे आता थोड्या वेळापूर्वी आमची चर्चा झाली, ज्या प्रकारे जे पण काही श्लोक आहे, धर्म आहे, ते आपल्या घरामध्ये आपण करतोच. आपली मंदिरं त्यासाठी आहेत. किंवा आपण आपल्या घरामध्ये जेव्हा आपले आई वडील, आपल्या म्हातारे आजी आजोबा आपल्याला शुभंकरोतीसुद्धा शिकवतात, घराघरात बोलली जातात, त्या विषयाचा वादच नाही आहे. मुळात पाठ्यपुस्तकात मुलांनी काय शिकलं पाहिजे याचीही काही मर्यादा आहे ना. त्यामुळे मला असं वाटतं की जी मंडळी आता जितेंद्र आव्हाडाचा विरोध करताना दिसत आहेत त्यांनीसुद्धा एकजुटीने येऊन ह्या विषयाचा विरोध केला पाहिजे. आणि राहिलं जितेंद्र आव्हाडसारख्या मोठ्या नेत्यांना, मला असं वाटतं की त्यांनी उत्साहाच्या भरात जे काही करायला गेलेत ना ते त्यांच्यावरतीच उलटलेलं आहे. त्यांनीसुद्धा भावनेच्या भरात येऊन बाबासाहेबांचा त्यांच्या कळत नकळत तो अपमान झालेला आहे. मी नकळत म्हणतच नाही आहे, नकळत झालं असं मी म्हणतच नाही आहे. तुम्ही उत्साहाच्या भरात फक्त मनुस्मृती नाव वाचलंय आणि ते फाडलंय, पण त्याच्यावरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो तुम्ही फाडला, त्याचा निषेध मी सुद्धा करते. हे व्हायलाच नव्हतं पाहिजे. तुम्ही करायला गेलात एक आणि तुम्ही केलंय भलतंच.
त्याच्यामुळे तुमच्या राजकीय पोळी भाजण्यासाठी मी जितेंद्र आव्हाड साहेबांनाही म्हणेल आणि जे पण आता राजकीय पुढारी त्यांच्या विरोधात पण पुढे आलेले आहेत, फक्त दोघांच्याही तोंडात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेऊन तुम्ही जे राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न करताय ना, तो आधी थांबवा. कारण प्रत्येक वेळेला छत्रपती शिवाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, यांचे विचार मांडताना कोण दिसत नाही आहे. फक्त जो तो आपली राजकीय पोळी भाजतो. तर मला असं वाटतं हे सगळं थांबलं पाहिजे. आणि राहिलं मनुस्मृतीचा विषय, तर शालेय पाठ्यपुस्तकामध्ये यायला नाही पाहिजे, कारण घराघरामध्ये शिकले जातात मुलं. संस्कार काय रस्त्यावरती शिकत नाहीत, आपल्या घरातच शिकतात. हे जे पण काही संस्कार आहेत ना, हे घरामध्ये होतात. शाळेमध्ये काय विषय शिकवले गेले पाहिजेत? विकास, जो विकास आहे ना तो कसा केला गेला पाहिजे. महाराजांनी एखादा गड बांधला तो कुठल्या अँगलने बांधला, त्यांचं चरित्र बाहेरच्या देशामध्ये शिकवलं जातं विषय. आपल्याकडे आपण काय करतो, कुठल्या विषयाचा संदर्भ देतो. जरा राज्यघटना आहे ना, ही प्रत्येकाने आपल्या घराघरात वाचली पाहिजे. त्या राज्यघटनेमध्ये हे सगळं लिहिलेलं आहे की राज्यघटना जे चालू होतं ना आता मध्यंतरी, संविधान बदलणार की नाही बदलणार, संविधानामध्ये राज्यघटना जर कोणी वाचली असेल ना, तर त्या राज्यघटनेमध्ये सरळ सरळ असं लिहिलेलं आहे आणि आंबेडकरांच्या शेवटच्या भाषणामध्ये ती राज्यघटना सुपूर्द करताना असं स्पष्टपणे म्हटलेलं आहे की राज्यघटना आत्ताच्या पिढीनुसार बनवलेली आहे, पण पुढच्या काळामध्ये त्यावेळेला जी पिढी ज्या प्रकारे अस्तित्वात असेल त्या प्रकारे तुम्हाला जर काही बदल ह्या राज्यघटनेमध्ये करायचे असतील ते नक्कीच करू शकता, पण घटनेच्या मूळ गाभ्याला तुम्ही हात लावू शकत नाही. दुसरी गोष्ट की राज्यघटना जी आहे ही कुठलाही धर्मगुरू, कुठल्याही धर्मग्रंथाच्या आधारे किंवा जुना एखादा धर्मगुरू तुम्हाला सांगतोय की आधीच्या काळात असं होत होतं ते आत्ता व्हायला पाहिजे, तर ते धर्माच्या आधारावरती राज्यघटना कोणीही बदलू शकत नाही. तो कुठलाही धर्मगुरू असो, म्हणजे फक्त हिंदू म्हणत नाही मी, याच्यामध्ये मुस्लिम धर्मगुरू असो, ख्रिश्चन असो किंवा ज्या पण धर्माचे लोक इथे राहतात, कुठलाही धर्मगुरू जर हे म्हणत असेल की ह्या देशामध्ये आधी आपल्या धर्माच्या आधारे हे होत होतं तर ते चेंजेस आत्ता व्हायला पाहिजेत, तर ते होणार नाहीत. नवीन पिढीला नवीन काळानुसार जो बदल हवा आहे तो नक्कीच केला जावा आणि ही गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवावी. आणि असं असताना राज्यघटनेमध्ये हे नमूद केलेलं असताना पुन्हा नव्याने मुलांना ज्या गोष्टी शिकवल्या जातात ना ते बंद झालं पाहिजे. आणि जर हा संदर्भ आला आहे ना तो त्वरित काढून टाकण्यात यावा. एवढं बोलून थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.